माझ्या दत्तक पुत्राने मला आव्हान दिलंय, पण आई म्हणून मी समर्थ. जळगावच्या आखाड्यातून स्मिता वाघ यांची डरकाळी. जळगाव लोकसभा मतदारसंघात मोठा ट्विस्ट आलाय. भाजपने विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचं तिकीट कापून स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली. त्यामुळे उन्मेष पाटील हे प्रचंड नाराज झाले आणि या नाराजीतूनच त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. उन्मेष पाटील ठाकरे गटात आल्यानंतर ते निवडणुकीला उभे राहतील अशी चर्चा होती, पण उन्मेष पाटील यांनी स्वतः निवडणूक न लढवता आपल्या सहकार्याचं नाव पुढे केले. त्यामुळे उन्मेष पाटील यांचे सहकारी करण पवार यांना जळगावमधून तिकीट देण्यात आल्याने जळगावात करण पवार विरोधात स्मिता वाघ असा सामना रंगणार आहे. स्मिता वाघ यांनी या युद्धाचं आव्हान स्वीकारलेलं आहे. करण पवार हे माझे दत्तक पुत्र आहेत, त्यांनी मला आव्हान दिल्याने आई म्हणून हे आव्हान स्वीकारण्यास मी समर्थ आहे, असं स्मिता वाघ यांनी म्हटलंय. स्मिता वाघ यांनी मीडियाशी संवाद साधला. उन्मेष पाटील हे माझे भाऊ आहेत, ते मला सोडून जाणार नाही तसं मला वाटलं होतं. त्यांच्या हातावर मी रक्षाबंधनाचा धागा बांधला होता, त्यांनी त्याच हातावर आता शिवबंधन बांधलं आहे. त्यामुळे त्यांना त्यांचं काम करावं, मी माझं काम करणार आहे. एक भाऊ सोडून गेला म्हणून काय झालं, माझ्यासोबत अनेक भाऊ आहेत, गिरीश महाजन आहेत, गुलाबराव पाटील आहेत, सगळे आमदार माझ्या पाठीशी आहेत, असं स्मिता वाघ म्हणाले. ही युद्धभूमी आहे, माझाच विजय होणार असं इथे प्रत्येकाला वाटतं. महाभारतातील कुरुक्षेत्रावरील युद्धाप्रमाणे एक जात सर्व माझ्यातले माझ्या विरोधात असले तरी आज मी अर्जुनाच्या भूमिकेत आहे. श्रीकृष्ण म्हणून गिरीश महाजन आणि इतर नेते माझ्या पाठीशी आहेत. माझा सर्वात मोठा पाठीराखा जनता आहे. जनता बोलण्यावर नाही तर कामावर अधिक विश्वास ठेवते. श्रीकृष्ण म्हणून युतीचे सर्व नेते मंत्री माझ्यासोबत आहेत, म्हणून त्यामुळेच मी अर्जुनाच्या भूमिकेत असले तरी सर्व श्रीकृष्ण माझ्यासोबत असल्यामुळे या लढाईत माझाच विजय होईल असा दावा वाघ यांनी केला आहे. Bureau report, SBN Marathi, Jalgaon.
बांधला होता. आज जरी त्यांनी शिवबंधन बांधलेलं असेल तर त्यांनी त्यांचं काम करावं. मी तुम्हाला म्हटलं की व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यांनी त्यांचं काम करतील, मी माझं काम करणार. मला असं वाटतं की मी अर्जुनाच्या भूमिकेत जरी आज असले तर माझ्याकडे श्रीकृष्णाच्या भूमिकेमध्ये आज सगळे माझे पाठीराखे आहेत आणि त्या सगळ्यात मोठा पाठीराखा आहे माझी जनता. जनता कामावर विश्वास ठेवते, माणसावर विश्वास ठेवते, असं नाही होत. त्यामुळे सगळे कृष्ण माझ्यासोबत आहेत. त्यात आमचे सन्माननीय गिरीश भाऊ आहेत, आमचे अनिल दादा आहेत, आमचे गुलाब भाऊ आहेत, आमचे राजू मामा आहेत, आमचे मंगेश दादा, माझे लहान भाऊ मंगेश दादा आहेत. मी जरी अर्जुनाच्या भूमिकेत असले तरी श्रीकृष्ण सगळे माझ्यासोबत असल्यामुळे विजय आमचाच होईल, याच्यात मला कुठेही शंका नाही. आज लढाई मौलात आणि आईमध्ये आहे. मी नेहमी म्हणते की माझा दत्तपुत्र आहे आणि उजव्या मांडीवरचा आहे. आज माझ्या दत्तपुत्राने मला आव्हान केलं असेल तर ते आव्हान स्वीकारा आई समर्थ आहे. आणि एटी नानांचा राहिला विषय, 10 वर्ष ते आमचे खासदार होते. 5 वर्षापासून जरी ते कुठल्याही पक्षात गेलेले नाही, त्यांनी शिवबंधन बांधलेलं नाही.